नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अनेक जणांच्या सततच्या कमेंट होत्या की आपल्या जनावरांना खाण्याच्या सोड्यासोबत मीठ द्यावे का आणि दिले तर फायदा होतो का तोटा होतो याची माहिती सांगा. त्यामुळे आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस दुग्ध व्यवसाय करतो त्यावेळेस आपल्या गोठ्यामधील जनावरांना सोडा व मीठ देणे खूप गरजेचे असते, कारण याचे खूप असे फायदे होत असतात. याच्या अगोदरच्या आपल्या म्हणजे याच्या अगोदर आपल्या चॅनलवर सोडा या विषयावर व्हिडिओ आहेत आणि मीठ याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ आहे. तुम्ही बघितले नसतील तर चॅनलवर जाऊन तुम्ही बघा, तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती त्या व्हिडिओमध्ये मिळेल. आता सर्वसाधारण जर विचार केला तर आपल्या जनावरांच्या रुमेनचा पी एच वाढवण्याचे काम सोडा करत असतो. तुम्हाला कदाचित माहीत असेल की जनावरांच्या रुमेनचा पी एच कमी होण्याचे मेन कारण काय असते तर अतिरिक्त खुराक किंवा अतिरिक्त पशुआहार देणे हे असते. कारण आपली गाय विल्यानंतर पीकवर असते, म्हणजे जास्त दूध देत असते, त्यामुळे आपण खुराकसुद्धा त्याच प्रमाणात देत असतो. त्यामुळे आपल्या गाईच्या रुमेनच्या रुमेनमध्ये कार्बोहायड्रेटची मात्रा वाढते आणि कार्बोहायड्रेटची मात्रा वाढल्यामुळे म्हणजे जनावरांच्या नॉ रुमेनचा जो नॉर्मल पी एच असतो तो असतो तो सहा ते सातच्या दरम्यान, आणि तो काय होतो की कार्बोहायड्रेटची मात्रा वाढल्यामुळे तो घटतो आणि कमी होतो आणि पी एचचे प्रमाण घटले की दुधाचे उत्पादन घटते. त्याचबरोबर जनावरांचा चारा पाणी कमी खातात, मास्टायटिस होण्याची सुद्धा शक्यता असते. जनावरांचा पी एच हा कमी जास्त झाला तर पातळ शेण टाकणे, पोटफुगी होणे अशा समस्या सुद्धा जाणवतात. त्यामुळे आपल्या जास्त दुधाच्या गाईला अतिरिक्त खुराक देत असल्यामुळे सोडा दररोज शंभर ग्रॅम प्रमाणे देणे खूप गरजेचे असते. सोडा काय करतो की आपल्या गाईच्या रुमेनचा जो पी एच आहे तो मेंटेन ठेवत असतो. आता तुमच्या लक्षात आलेच असेल की सोडा जनावरांना कधी द्यावा, किती प्रमाणात द्यावा, कोणत्या कारणामुळे द्यावा याची तुम्हाला आयडिया आलीच असेल. पण या सोड्यासोबत मीठ द्यावे का असा तुमच्या मनात प्रश्न असेल. खरं तर मीठ हा घटक संतुलित आहारातला एक प्रमुख भाग असतो. मित्रांनो, बॅलन्स डाएटमध्ये मीठ हे मेन इंग्रिडियंट आहे. त्याचे प्रमाण बघितलं तर आपण जो खुराक देतो त्याच्या फक्त एक टक्का या मिठाची गरज असते. म्हणजे समजा तुम्ही शंभर किलो खुराक बनवणार असाल तर त्याच्यामध्ये फक्त एक किलो मीठ ॲड करणे आवश्यक असते. आता तुम्ही तुम्ही म्हणाल की मिठाचे तीन चार प्रकार आहेत, कोणते मीठ वा द्यावे? तर आपण आपल्या घरामध्ये जे मीठ वापरतो ते वापरू शकता किंवा मोठे जे खडे असतात, मोठे मीठ ते जर वापरलं तर अतिउत्तमच असते. पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या गाईच्या खुराकात सोडा वापरत असाल तर त्यामध्ये मीठ वापरले तरी अडचण नाही. मीठ व खाण्याचा सोडा दोन्ही घटक मिक्स करून खुराकामध्ये आपल्या गाईला खाऊ घातले तरी काही प्रॉब्लेम येत नाही. आता या दोन्ही गोष्टी देत असताना काही गोष्टीची काळजी आपण घेणे खूप आवश्यक आहे. एक म्हणजे तुम्ही खुराक भिजवून गाईला देत असाल तर खुराक भिजवत असताना सोडा त्यामध्ये कधीच टाकायचा नाही. ज्यावेळेस गाईला खुराक तुम्ही आता फीड करणार आहे, फीडिंग करणार आहे म्हणजे खाऊ घालणार आहे, त्यावेळेसच सोडा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. मीठ तुम्ही अगोदर टाकून शकता, पण सोडा हा खुराक टाकत असतानाच द्यायचा आहे. दुसरा मुद्दा म्हणजे तुमची गाय गाभण असेल, म्हणजे तिला आपण ड्राय केले असेल, सातवा आठवा महिना असेल, त्या काळामध्ये मीठ आणि सोडा देणे घातक ठरू शकते, याची काळजी आपण घेतली पाहिजे. बघायला गेलं तर तुम्ही तुमच्या दुधाच्या जना जनावरांना चांगल्या प्रकारचा बॅलन्स डाईट देत असाल तर सोडा देण्याची गरज जास्त भासत नसते, पण अतिरिक्त कार्बोहायड्रेटयुक्त खाद्य देत असाल तर मात्र सोडा आणि मीठ देणे खूप आवश्यक असते. तरी पण तुम्हाला जर वाटलं की आपण गाय जास्त दूध देते आणि आपण खुराक हा जास्त टाकत आहोत तर सोडा पन्नास ग्रॅमप्रमाणे तुम्ही देऊ शकता. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे ऑल या बटनावर क्लिक करा म्हणजे पुढचे व्हिडिओ आहेत ते नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि होता होईल तेवढा हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.